Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे झणझणीत असं खानदेशी पद्धतीचं खानदेशी वांग्याचं भरीत. तर यासाठी घेतलेले आहे हे हिरवे आणि पांढऱ्या रंगाचे वांगे. खानदेशामध्ये जांभळे जे वांगे असतात, काळे वांगे, त्या वांग्याचं भरीत अजिबात खाल्लं जात नाही. तर भरतासाठी नेहमी याच रंगाचे वांगे भरतासाठी खानदेशामध्ये वापरले जातात. हे संपूर्ण भरीत खानदेशी पद्धतीने बनवणार आहे. तर हे दोन वांगे चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. तर हे वांगे भाजताना आपल्याला ह्या वांग्यांना तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या वांग्यांना छेद करायचे, सुरीच्या साहाय्याने याला छेद करायचे असे. यामुळे वांगे आतपर्यंत छान शिजले जातात, भाजले जातात. तर हे वांगे साधारण अर्धा किलोपेक्षा जास्त वांगे आहे. पुन्हा थोडं तेल लावून घ्यायचं. यासाठी काही मिरच्याही घ्यायच्या आहे. तर यासाठी ह्या जाड मिरच्या घेतलेल्या आहे, 2 ते 3. तेल लावून घ्यायचं आणि यालाही थोडे छेद करून घ्यायचे, म्हणजे भाजताना याही फुटणार नाही. आणि यासोबत काही तिखट मिरच्याही घेतलेल्या आहे, लवंगी मिरच्या आहेत त्या, त्यांनाही थोडं तेलाचा हात लावून घ्यायचा. आणि ह्या तिखट मिरच्याही यांनाही थोडं छेद करून ह्या मिरच्याही आपल्याला वांग्यांसोबतच भाजायच्या आहेत. तर यावर तुम्ही जाळी ठेवूनही वांगं भाजू शकता किंवा अशा पद्धतीने डायरेक्टली गॅसवर भाजता येतं. आणि मिरच्याही याच पद्धतीने भाजून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे वांगे भाजून घ्यायचे, छान देठापर्यंत भाजायचे. भाजताना प्रेस करून बघा, हे चांगले असे शिजले पाहिजे, आतमध्ये मऊ लागले पाहिजे. आणि ह्या मिरच्याही चांगल्या अशा मऊ गॅस स्टोवरच भाजून घेतलेला आहे. आणि आता ह्या मिरच्या आपल्याला ठेचून घ्यायच्या, ह्या मिरच्यांचा ठेचा करून घ्यायचा आहे. ठेचा करताना यामध्ये 8-9 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि हे जे वांगं घेतलेलं आहे ह्या वांग्याची साल काढून घ्यायची. तर हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, हाताला थोडं पाणी लावून ह्या वांग्याची साल काढून घ्यायची आहे. हे बघा, तेल लावल्यामुळे छान असे मस्त मऊ ही वांगे शिजतात, भाजले जातात आणि आतमध्ये छान शिजतात. हे बघा, तर याची अशी साल काढून घ्यायची. तर हे बघा, ह्या वांग्यांची या पद्धतीने आपण साल काढून घेतलेली आहे आणि ही वांगे अगदी परफेक्ट भाजली गेलेली आहे. यातील तेल निघायला लागतं. हा जो रस आहे याला तेल म्हणतात, वांग्याचं तेल सुटणं असं म्हणतात. तर हे वांगे आपल्याला आता चेचून घ्यायचे आहे, थोडे ठेचून घ्यायचे. तर ठेचताना यातील बिया ठेचल्या जायला नको, त्यासाठी स्टीलचा ग्लास किंवा तांब्या तुम्ही यासाठी वापरू शकता. आणि ह्या ग्लासाने या पद्धतीने याला थोडं मॅश करून घ्यायचं.
खरं तर भरीत करताना ह्या बिया ठेचल्या नको जायला, भरताची चव बदलते, चांगली चव येत नाही. फक्त ह्या बिया तर ह्या सोडवून घ्यायच्या आणि अशा चांगल्या अशा मॅश करायच्या. फक्त वांगं मॅश करून झालं की आपल्याला यासाठी लागणार आहे कांद्याची पात. कांद्याची पात घेताना त्यामध्ये आपल्याला कांद्याच्या पातीचा जो कांदा आहे तोही आपल्याला बारीक कापायचा आहे. तर ते छोट्या आकाराचे कांदे आहेत, तर ते 6 ते 7 कांदे घ्यायचे आपल्याला पातीचे आणि 3-4 कांद्याची पात घ्यायची आहे. हे बघा, एवढ्या वांग्यांसाठीचं प्रमाण आहे हे. आणि आता हे दोन्ही बारीक असे कापून घ्यायचे आहे, पात आणि कांदा. पूर्ण तयारी झाल्यावर कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं. खानदेशी वांग्याच्या भरतामध्ये तेल जरा जास्तीच असतं, म्हणून तेल थोडं जास्तीचं घालायचं. तेल गरम झालं की थोडी मोहरी घालायची, जिरं, कापून घेतलेला पातीचा कांदा तो यामध्ये घालायचा आहे. आणि आता हा कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवताना यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. त्यानंतर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातल्यावर 2 कढीपत्त्याची पाने घालते आहे. कढीपत्त्याची पाने मोठी आहेत त्यामुळे 2च घालते आहे. आणि असाही कढीपत्ता खूप घालायचा नाही फोडणीमध्ये, वांग्याचं भरीत करताना थोडा कढीपत्ता घालायचा. आणि चांगला असा हा कांदा आता परतवून घ्यायचा आहे. यातील शेंगदाणेही चांगले परतवले गेले पाहिजे कांद्यामध्ये. आता हा बघा कांदा चांगला असा मऊ झालेला आहे, त्याचा रंगही थोडा बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण जो ठेचा होता, मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या, 8-9 लसूणच्या पाकळ्या घालून हा ठेचा ठेचून घेतलेला आहे. हा ठेचा यामध्ये घालायचा आणि चांगला असा परतवून घ्यायचा 2 ते 3 मिनिटांसाठी. तर हे बघा छान असं हे सर्व साहित्य परतवून झालेलं आहे. आता यामध्ये चिमूटभर गरम मसाला घालायचा, अगदी थोडा गरम मसाला, जास्त गरम मसाला घालण्याची गरज नाही. हळदही थोड्या प्रमाणामध्ये घालायची, काही ठिकाणी तर हळदही यामध्ये घालत नाही. मिक्स करायचं.
मिक्स केल्यानंतर यामध्ये कापून घेतलेली कांद्याची पात घालायची, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि आता ही कांद्याची पातही जरा मऊ होऊ द्यायची आहे, नाहीतर मग ती खाताना कचकच लागते, त्यामुळे ती थोडी मऊ झाली पाहिजे. इतपत परतवून घ्यायची. तर हे बघा, छान सुंदर हा सर्व मसाला छान परतवून झालेला आहे. कांद्याची पातही मऊ झालेली आहे. आता यामध्ये भाजून मॅश करून घेतलेलं वांग घालायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण जेव्हा कांद्याची पात परतवतो ह्या पद्धतीने जर आपण भरीत केलं तर जेव्हा कांद्याची पात परतवतो तर तेव्हा जी आपण मिरचीचा ठेचा जो आहे तो मस्त असा मिरच्या डायरेक्ट गॅसवर भाजून केल्यामुळे त्याचा छान असा स्मोकी फ्लेवर जाणवायला लागतो. बघा, छान असं आता हे तयार झालेलं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं चांगलं 2-3 मिनिटांसाठी थोडं मिक्स करायचं, म्हणजे हे सर्व जे फ्लेवर आहे त्या वांग्यामध्ये येतील आणि तेलही सुटायला लागेल. फोडणी घातल्यावर हे वांग्याचं भरीत छान असं तयार होतं. मऊ लुसलुशीत आणि अगदी परफेक्ट असं हे खान्देशी वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे. यावर कोथिंबीर घालायची. खानदेशामध्ये बहुतेक करून हिवाळ्यामध्ये कळण्याच्या पुरीसोबत खाल्लं जातं, कळण्याच्या भाकरीसोबतही आवडीने खातात. तर अशा पद्धतीने आपलं परफेक्ट असं टिप्स असलेलं खानदेशी पद्धतीचं खानदेशी वांग्यांचं भरीत बनून तयार झालेलं आहे.